हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पूजा होती दिवसभर, तर उपवास पण होता सगळ्यांना. आता सगळे जेवण करायला बसले आणि उद्या पण पूजेला बसायचं आहे सगळ्यांना.
ताई पीठ कोणी मळलं होतं? लय भारी मळले.
मी मी
चपात्या इतक्या मस्त मळले.
रात्री पण कोणी म्हणून दिलं चांगलं होतं बरं.
दीदीने मळलं होतं रात्री आणि मी कारलं फ्लावर केलं.
पोरी लय हुशार आहे माझ्या.
करते नाही मग.
मस्त
पोरी माझ्या लय हुशार आहे, पण करते नाही.
ही रडू राहिली आज.
बसून आपल्या दोघीला बरं झालं नाही का आपण दोघी.
पोरी लय हुशार आहे बाई, पण आहे ना मम्मी काहीतरी खोड काढी ती.
पोरी मस्त करू लागत का? चपात्या लाटायची.
का ग माई, मम्मी काहीतरी खोड काढी ती. म्हणलं पोरी हुशार आहे, पण बाई आज उगाच वॉर्निंग दिली आहे, ज्याला कारला आवडत नाही त्याचं ताट बाहेर जाईल म्हणून पोरी काही म्हणा ना.
मुळात चांगला पहिले. ऐ, रात्रीची मटकी पण लय छान झाली. किती छान झाली म्हणून पुरली नाही ती.
हा ना, हा
सगळ्यांच्या हातचं स्वयंपाक भारी होता.
हा हो तुम्हाला आणू काय
ताईच्या हातच्या पण भाज्या भारी होत्या जास्त.
ताईच्या भाज्या खरंच असं लय भारी होत्या.
आता म्हणजे पहिले बी भारीच होत आहे, पण तुला वाटत नव्हतं तसं. हा, तुला वाटत नव्हतं तसं, माझ्या भाज्या भारीच राहत्या. तर दीदीने आणलंय.
वाव.
वा मस्त साडी आहे. हाय
सेम कलर आहे, नाही कलर नाही आहे, डिझाईन.
कलर वेगळा आहे,
बॉक्स भारी.
बॉक्स भारी आहे का? बॉक्स नसेल कोणाला पाहिजे तर मला देऊन टाका, मी त्याच्यात माझी ज्वेलरी ठेवी. चला अजून काय काय आणलं? प्रियांकाने शॉपिंग केली आज. दोन्ही जणांची का? तर आज आहे पूजेचा दुसरा दिवस. काल पूजा झाली, आज पण पूजेला बसायचंय. आणि इकडं मम्मीचं चालू आहे पुरण परतायचं काम सकाळपासून. आज मी काहीच काम नाही केलं, मी फक्त माझं माझंच आवरलंय.
आणि आज आहे सुवासनी पण आहे आणि पूजेचा दुसरा दिवस आहे.
असं वासनी. हा
मम्मी पुरण परतवते मी
आज
कारण यांना यांच्या आंघोळ्या, चहा पाणी, उलट मी आईचा चहा करून दिला यांना.
नाही हा, सुरेखा ताईला सगळं आहे तर
हा आज आहे तर चहा भेटला खरंच.
ओय मम्मी,
दिलं, पाणी
हा
टॉवेल कुठे?
काढून दिलं आंघोळीचं.
टॉवेल आहे बाई, ह्या बेडरूम मध्ये जाईल, त्या कोपऱ्यात आपला
पाणी माझं मी नेलंय आता.
पहिल्यांदा काढून दिलं, तू गेलती का?
टॉवेल आहे.
मग मी गेले नव्हते तेव्हा, आता माझं माझं नेलं.
मग मम्मी त्यासाठीच काढलं होतं.
असं आहे का? चला आता काम करू लागा.
तू करू लाग.
हा मी रात्री मामा काम करून घेतलं.
काय नाही केलं.
मी आताच झलक दाखवते, रोज रोज झलक नाही दाखवत.
काय काय काम केलं तू? काय काम केलं तू?
काल का पीठ मळलं, कारलं केलं, फ्लावरला फोडणी दिली.
ए दीदी, बघ ना, ही पुरण बघ ना.
तर आता पूजेचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशीच पूजा चालू झाली आहे. तर सगळेजण पूजेसाठी बसले, त्यामुळे घाई गडबड झाली होती, त्यामुळे मेकअपचा वगैरे काही शूट घेतला नाही. तर आणि आज साड्या नेसलेल्या आहोत आम्ही, शिवलेल्या साड्या नव्हत्या आज नऊवार, तर साडी नेसून घेतली, त्यामुळे खूप जास्त वेळ लागला आम्हाला आवरायला. तर आता सगळेजण बसलेत पूजेला. सपना पण यायची बाकी, सपनाची अजून थोडी तयारी बाकी होती, तर ती नंतर येणार होती. तोपर्यंत पूजा चालू केली इथे.
चाललं नाही मी. हे आता सुरू होत ना पाय पाय थोडी क
दाद्या पाणी बिणी आणशील प्यायला.
केशराः तत्कुलं सर्वक्षेणितनात्मना तेन केसरदेव्यवाहनानिति कोपिना.
तर आता पूजा झाली, एक तासाचा ब्रेक घेतला आहे सगळ्यांनी. जेवण वगैरे करायचे. आज सवासणी पण आहे आणि उपवास आहे सगळ्यांना. तर आता सवासणी बसायचे जेवायला. मग आज आली काकू, सकाळी सकाळी आली काकून भरपूर आज पोळ्या बिळ्या करू लागली. आम्ही पूजेला बसलो होतो आणि ना ती माझी लाडाची बहीण आहे का, स्पेशल चहा बनवलाय माझ्यासाठी, ती देऊ राहिली मला आता. तुम्ही काल का नव्हतं आलं ग? काल पाऊस होता, आज उघडलंय थोडं. इकडे विरा रडतीये. घे आयला आयता चहा मला. प्रियांका त्यांना एक फोटो काढून चौघींचा नऊवारीवर.
इकडे तुले
तर आज अश्विनीला मी नऊवारी साडी नेसून दिली आहे, पण काही एवढी परफेक्ट जमली. हा चल.
पोरींनो, आता काय करा, मला मदत करू लागा, ताट करू लागा, चला.
आज सपू मावशी सपू मावशीने घेतलेला फ्रॉक घातला आणि मी घेतलेला कधी घालायचा आहे मग?
माझा मोर्चा लागला
उद्या का? अरे वा, आज लागला का तो मुहूर्त घेतलेलाचा?
आपला मोर्चा.
ए ए हिला वर जायचंय, चल.
मला वर जायचंय.
मी देवपूजा चालली. इकडं स्वयंपाक रेडी झालाय, ताटा करायचे, सवासणी जेव घालायचे ना.
इकडे इकडे कशाला नाही वाटत. ते कशाला नसं वाटत. ते कशाला नसतं या? नाही लावायचं.
तर इकडे केलेले ताट, सुवासनी जेवायला बसणार आहे.
लवकर जेवण होत.
या सुवासनी बसा खाली चला.
बाई झाडायचं नाहीये.
एक
झाडू नको बाई, चालू आहे झाडायचं नाही.
झाडायचं नाही, झाडायचं नाही.
गाव किती सवासणी आहे? सात एक आहे ना लहान आहे कुमारिका.
हा.
मग हिला बसू मी घेऊन.
बस तुम्हाला
बसा कुमारिकेला घेऊन बसा.
एक कुमारिकाला घेऊन बस ना.
नाही नाही, तिने तिने खाल्लं पाहिजे.
हा, ही आहे बसायला तिला काय?
अहो, ही बसायला आहे ना, हे काय मग तिच्या मांडवी ही बस ना.
ऐका. हा हा बसा.
हा, सातवी कुमारिका आहे, सातवी.
बसा.
सातवी कुमारिका.
कुमारिका बसा. बाले मावशी लावून घेते
काय पाणी भरायचं.
पाणी. हा का?
इकडून या ना तुम्ही.
हा, नाही काय नाही, चल करा. बसल्या कुमार. नाही नाही, आता पायाने ढकलून द्या, झाडायचं नाही. हा.
हा घ्या जेवण करून.
तर इकडं आता मंडप टाकायचं चालू आहे. उद्या पूजा आहे आता, त्यामुळं वरती कागद लावलाय पाऊस नाही लागू म्हणून.
सोन्याच्या बांगड्या केली मी, प्युअर मोती आहे ताई, प्युअर मोतीच्या बांगड्या केल्या.
हा हा धरून ठेव पॅक बर का. देवांश देवांश चाललाय आता बाबांच्या दुकानात, दुकानात चाललाय.
ए दमन जाय रे.
हा हा सावकाश सावकाश. दादा तू त्याला धर, ते दादा शर्टल धर. इथं ही कळची ती आत्या मामांमध्ये भांडणं लावून राहिली.
स्वप्न ना भांडण नाही बरोबर तिच्यावर.
हा दोघांमध्ये भांडणं लावून राहिली.
अगं बा, असं शांत पाहिजे माणूस, वच वच करू नका.
हा नाही नाही टोप टोपीच टोपीच म्हणली टोपी उडून गेली तुमचीच गेली म्हणून सांगितलं नाही.
टोपी उडून गेली म्हणल्या, टोपी उडून गेली म्हणा, तुमचीच गेली, तुमची टोपी उडून लावली म्हणलं.
पण भेटली ना नवीन झाला एवढं लोड घ्यायचा कशाला?
खरंच उडून लावली टोपी तिकडं.
नवी टोपी गेली तुमची.
एकाला हे काही नवीन घालाय दिली ती फेकून दिली.
हा
नाही भेटली मला.
परत नाही वेळ.
नवी भेटली बाई, उडून गेले तर पोरांनी नवीन दिली तुमच्या.
ए पण दादाचा टी शर्ट शंभर टक्के तिथंच उडून गेला असणार.
काका कुठे? काकाला नाही आणलं सोडून ना गाडी.
नाही आम्ही घ्यायला बोलू ना.
काकण धोतर सोडीन.
रोहितला फोन लावा ना.
अगं तो रानात गेला.
लावला होता.
जा बा आमच्या पप्पाला घेऊन जा.
पण सपना आहे ना आपल्या.
गेला होता पण मी चुकला आता.
तुम्ही थांबा नाही तर आज मुक्कामाला.
बर का,
बाले तू थांब मुक्कामाला.
नको अगं येईन ना उद्या
ऐक ना ग.
थांब
सकाळी.
ए थांब ना अगं, थांब, या तुला मज्जा आली असं आपण सगळं
ना थांब ना, लय मजा येते, थांब ना.
उद्या उद्या येईन मी उद्या सकाळी.
घालून
तिचे वाटे वाट पाहते.
ए तात्या काय म्हणतो बाले, तिचे भांडे वाट पाहते म्हणे.
भांडे नाही होत आज.
मग
दा- दाजी नाही तात्या आहे.
अहो उद्याच चारा काढायचं त्याच्यावर. उद्या जागरण आहे मग इथंच
तुला म्हणलं होतं ना दोन दिवस आधीच काम आवरून ये.
मग त्याच्यामुळं चारा नाही चारा काढ.
का ग तुला म्हणले होते ना दोन दिवस आधीच काम आवरून ये.
उद्या आणि दुपारी जाणार आहे खरं.
अगं पण कामाला राहत नाही.
कोण
मग या कालच चारा काढून ठेवला असता.
आणि पेपर किती वाजता आहे परवा?
चुकड नाही शिक.
मग
आठला आहे ना, सहाला निघू.
अवतार आहे का तसा?
चांगलं आहे चांगलं आहे, आमच्यापेक्षा तर बरं आहे.
तुम्ही मेकअप केलंय?
लई धावपळ होती.
मेकअप केले तुम्ही?
मग मेकअप करून आम्ही असे दिसतो, आमच्यापेक्षा तर चांगली दिसती.
नको गावात सारे पाहतील.
काही आहे नाही त्याच्या मग आम्ही येऊ.
पाहू दे उलट.
नाही उद्या येईन मी लवकर येईन नऊ वाजता.
हो द्या मेकअप बिकअप करून या.
उद्या साडी बिडी घालून येईन.
नाही ड्रेस घातला तरी.
देव पावन बाली साडी घालून जर उद्या आली ना
तू उद्या सकाळी जाणार असेल ना?
कोण मी दुपारून जाणार आहे.
ब्लॉक पाहिजे मी बाली कधी ती बाया
घातली मग उद्या सकाळी निघ नाही घातली मग
कुठं?
पहिल्यांदा
पाय मग
भट भटजीला फोन करू.
आणि पूजाला कोण थांबन?
लई टाइम लागला
नाही नाही परवा
तो
भटजीला बरं का.
परवा सकाळी पेपर आहे ना सातला.
गुरुजी
मला आता मेकअप
नाही उद्या स- परवा आहे ना सात वाजता पेपर तिला.
त्याला पैसेच कमी पडले, पैसेच कमी भटजी.
एवढं सकाळी सकाळी जाणं झालं तर बरं, नाही तर मग
पाचला उठून नाही जाणार.
काय पाच आणले मला होते काल आणले चार.
देव वाटत पाहिजे असते ना वाघाचं.
ताई ताई.
बरोबर वरती जायचं. बस सांगितलं, बसायचं. आठ दिवसांना. आणि नंतर याचा एक अर्धा घ्यायचा. हो.
हवेने पडायचं नाही ना.
नाही नाही.
इकडे बोलव पाहिजे.
जाय, तुला बोलवलंय. श्रीखंड घेऊन जाय.
ए भाऊ,
जा बाबांचं जा.
इकडं तुला गाडीत जायचंय मोठ्या.
त्या गाडीत चालायचं.
लय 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 लय.
हा, गाडीत बसून खाशील तू. गाडीत बसून.
तुम्ही जागा धरा बाकी.
नाही,
तुम्ही इकडे या सगळे आता.
बसायला सांगितलं तुम्हाला.
चला आपण बसायचं.
चला पुढं किचन मध्ये चला तुम्ही.
आणि बसले आता पूजा करायला. तरी ते आता कुमकुमार्जन करायचं आहे पाच सुवासिनींनी मिळून.
या रूपे नमः, सद्भक्ते नमः, तारिण्ये नमः, श्रद्धाय नमः. वाच चला भाऊ, वाच चला प्रत्येकाला पडलं पाहिजे. फास्ट वाच चला.
म्हणजे नमो म्हणलो टाकायचंय ना.
हा, नमः म्हणलं पाहिजे. सद्गते नमः, तत्पराय पराय नमः, सिंधवे नमः, मंदाकिन्ये नमः, गंगा.
तुम्हाला दाजींनी कामाला लावलं काय फुलांच्या पाकळ्या करायला?
आरामात.
आम्हाला दाजी कुठे गेले?
अमोल दाजी कुठे गेले वाटतं बाहेर. आराम चालू आहे ना. प्रवास
आम्हाला दाजी म्हणा थोडं. आम्हाला दाजीचं मनाजोगतच झालं. ए, आम्हाला दाजीच्या मनाजोगतच झालं. छाप मस्त लावले हळदी कुंकवाचे.
चल मी ना थोडस आता फुलं बिलं हे करू लागते.
आणि पाऊस. हा कर ना, कर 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 कर.
ते आपलं शूट काढून घ्या, मग बंद करून.
काम शूट करते, काम करते आणि तशी मस्त उभी राहते. चहा करायला लावलं, केलं का तू चहा?
त्या आत्या करू राहिल्या, आत्या.
आत्यांना का आत्यांना कामाला लावलं का तू?
आत्या बाई करू राहिल्या.
मगाशी भांडण लाव.
मी नाही कामाला लावलं का ते, त्यांना थोडस गोड गोड बोललं का ते.
ए, असं काही नाहीये, असं काही नाहीये.
सुनबाईचे पुढं पुढं करतात. म्हणजे माझ्या आत्या नाही बरं का, इच्छा आत्याबाई, मग आमच्या दोघींचं जास्त पटत म्हणून त्या मग माझ
हिच्या हा ये- कसं पटत माहितीये का? हिच्या सासूबाईंचं आहे ना हिच्याशी जास्त पटत, त्याच्यामुळे हिला आहे ना त्या
हम्म. तिच्याशी पण पटत. माझ्याशी जास्त उलट आहे.
हा, हिच्या सासूबाईंचं हिच्याशी जास्त जमत.
असं काही नाही, आमचं सगळ्यांचं सगळ्यांशी
मी काय म्हणतो, पिवळे जा इकडे गुरु.
सगळ्यांशीच जमत.
असं काही नाही, मजाक चालू होती.
अजून आमच्या यायच्या आहेत उद्या दीदीच्या आणि माझे.
हा, आणि तुम्ही निघून जाणार आहे तुमच्या आल्यावर.
हा हा ना, आल्यावर आम्ही जाऊ शकतो एखाद्या वेळेस.
हा ना, चालेल.
काय माहिती, दाजी म्हणते थांब
थांबा ना, असं नाही करायला पाहिजे होतं.
आणू.
आणू तू जाय पप्पा पप्पा सोबत तू आणि मग
हा, बाप्पा सोबतच जाणार.
मग ताई थांब.
आणि मग यांना डबा बस कर दे त्यांना ते बसायचे.
ताई बस कर इकडे, बस कर, बस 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 कर.
हा, मी घेतो ते इकडे चालू आहे.
या रांगोळीत जर काही पैसे आले तुम्हाला आम्हाला पाठवून द्यायचे बरं का.
हो.
बरोबर.
एक टाकून दिले ना आता तुम्हाला.
ते नाही हो, एवढं राहतंय.
आहे का वेगळे टाकले ना.
आता आरती करायची, बसायचं नाही, उभं राहायचंय, आरती करायची आता.
या चला सुरका इथे.